आपण पाहत आहात Metro City Live.
AMRAVATI अंजनगाव सुर्जी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथे दाखल झाले आहेत. अंजनगाव सुर्जी शहरातील द्वारका चौकातून त्यांच्या रोड शोला सुरुवात झाली आहे. या रोड शोमध्ये नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळत असून महिलांची विशेष उपस्थिती लक्षवेधी ठरत आहे. महत्त्वाचं म्हणजे येत्या वीस डिसेंबर रोजी अंजनगाव सुर्जी नगरपालिकेची निवडणूक होत असून प्रचाराच्या अंतिम टप्प्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः मैदानात उतरले आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर स्पृहा डकरे तसेच सर्व नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारासाठी एकनाथ शिंदे अंजनगाव सुर्जीत उपस्थित आहेत. यावेळी आमदार संजय गायकवाड आणि माजी आमदार अभिजित अडसूळ यांचीही उपस्थिती आहे. संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण असून शिवसेना शिंदे गटाच्या प्रचाराला जोरदार बळ मिळाल्याचं चित्र आहे.